नमस्कार, शासन GR YouTube चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2025चा महागाई भत्ता 4%. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सरकारी नोकरी करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जुलै 25मध्ये महागाई भत्त्यामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. यावेळी ही वाढ पूर्ण 4%पर्यंत असू शकते. त्याचा थेट परिणाम देशातील करोडो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकाच्या आर्थिक स्थितीवर होणार आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार फायदा? या निर्णयाचा प्रभाव देशातील अंदाजे 52 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 68 लाख निवृत्त वेतनधारकावर पडणार आहे. एकूण मिळून 1.2 कोटी लोकांना या वाढीचा लाभ मिळणार आहे. यामुळे त्यांच्या मासिक बजेटमध्ये सुधारणा होणार आणि खरेदी शक्ती वाढणार आहे. महागाई भत्ता का वाढविला जातो? केंद्र सरकार दर 6 महिन्यांनी महागाईच्या प्रमाणात महागाई भत्त्यात बदल करते. याचे प्रमुख कारण म्हणजे वाढत्या महागाईमुळे कर्मचाऱ्याच्या पगाराची खरेदी शक्ती कमी होऊ नये. जेव्हा भाज्या, पेट्रोल, गॅस यासारख्या दैनंदिन वस्तूचे दर वाढतात, तेव्हा त्या प्रमाणात पगारातही समायोजन केले जाते, जेणेकरून कर्मचाऱ्यांचं जीवनमान कायम राहील. गेल्या काही वर्षातील डीए वाढीचा इतिहास. गेल्या काही वर्षाच्या नोंदीनुसार जानेवारी 24मध्ये डीए 46 टक्क्यावरून वाढून 50% करण्यात आला होता. त्यानंतर जुलै 24मध्ये तो 53% झाला आणि जानेवारी 25मध्ये तो वाढून 55% इतका झाला. आता जुलै 25मध्ये याला 59% करण्याची शक्यता आहे, म्हणजे पूर्ण 4 टक्क्याची वाढ. या सीपीआय डेटाचे महत्त्व. महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी सरकार अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाचा वापर करते. जानेवारी ते एप्रिल 25 पर्यंतचे आकडे सूचित करतात की डीएमध्ये किमान 3 टक्क्याची वाढ निश्चित आहे. जर मे आणि जून महिन्यामध्येही हाच ट्रेंड कायम राहिला तर महागाई भत्ता 4% वाढ होण्याची शक्यता आहे. एप्रिल महिन्यात AICPIचा आकडा 143.5 पर्यंत पोहोचला होता, जो 57.47% महागाई भत्त्याच्या समतुल्य आहे. सध्या जे 55% डीए मिळत आहे, ते किमान 59 टक्क्यापर्यंत जाण्याची पूर्ण शक्यता आहे. वेतनावर किती होणार परिणाम? या डीए वाढीचा पगारावर नेमका कसा परिणाम होणार, हे आपण उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 18,000 रुपये असेल तर सध्या त्याला 55% महागाई भत्ता म्हणजेच 9,900 रुपये मिळतील. तर डीए 59% झाला तर त्याला 10,620 रुपयेपर्यंत महागाई भत्ता मिळेल. म्हणजे दरमहा 720 रुपयाचा फायदा आणि वर्षभरात 8,640 रुपयापर्यंतची वाढ. तर दुसऱ्या उदाहरणात पाहिले तर जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 51,300 रुपये असेल तर त्याला सध्या 28,215 रुपये महागाई भत्ता मिळतो. महागाई भत्ता 59% झाल्यावर हे वाढून 30,267 रुपये होईल. म्हणजे दरमहा 2,052 रुपयाची वाढ आणि वर्षभरात सुमारे 24,624 रुपयापर्यंतचा इजाफा होणार. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 4% वाढी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.